एकोणीसशे च्या अधिकृत भाषा कायद्यात सुधारणा करून रोमन लिपीला देवनागरी सारखाच अधिकृत दर्जा द्यावा या मागणीसाठी ग्लोबल कोकणी फोरमने पणजीतील आझाद मैदान येथे प्रतिकात्मक निषेध आंदोलन केले या मुद्द्यावर सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी फोरमची भूमिका आहे रोमी कोंकणी कोशना भाग घेतलेले असले हो प्रश्न सुटाव करून कांयच आयज मेरेन करूंक ना तर आमचो जो फोरम जो आता निकतोच घडून हाडला ग्लोबल कोंकणी फोरम आम्ही जे जे, जे तरेन रोमी कोकणी जी जास्तीस आमी मेळोवन घेतलेच आमच्या सरकारान तरी हे नोट करून घेऊ आणि ना तर आमक फुडले पाऊन न्यायालयात वचून रोमी कोंकणीक जास्टिस आम्ही झेरूल हाडले आणि आमच्या सगळ्यांनी विश्वास दोडचो दिस इज गोईंग टू बी द फायनल बेटल होच दीस जन की रोमी कोकणीचे रोमी कोणी कोणीक झुजतेल्याने स्पॉट तो आणि निशेध मारपाक आयज सगळे एकठांय झाल्यात आणि आयच्या दिसाक आमकां दिसना असले आम्ही निशेध मारीत रावतले आणि सरकार आमचे कांयच आयकोच ना म्हूण आम्ही कितें करचे तें आमचे मन एकदम क्लियर आसा फुडली पावला आम्ही मारूक आम्ही आयज हिशोव करया मुखार सरपाक तुमकां खबर आसा की हे कोंकणीक लागून आमच्या गोयकार भाव भयणानिज गोयकार भाव भयणणांवर खुबशे त्रास उरलेले असा खुबशे कष्ट केलेले असा खुबशे रात आणि दीस वावलेले असा आता किती झाले आमची कोकणी झाली पूण ओली झाली देवना पूण आमकां जाय आसली असे रोमी रिपी झालेली पूण तो ना आमचे रान्याय झाला असा त्या लागून आम्ही आता पुढे सरलेले आसा हा सजमता जे आमचे लिडर असा वडले वडले लिडर असा पण कोणच फुढे सरना पॉलिटिशियन असा वडले वडले पण कोणूच फुढे सरना दिसना किंवा हे के सोरन पण ते पण हंगा सडिया हा त्यांच्या त्यांना उल बांधत त्यांना सांगूक सोदता म्हणजे मोगाल जे आमचे पॉलिटिशियन असतात पुढे सरात जो आमचे गोयकारांचे अन्याय झा तो अन्याय वरून दिवपाक जाय जे आमचे विचार असा जे आमचे मागणी असा ते तुम्ही फुलफील करून तेन्नाच हो। ते सोमेज गोंयकारांक गोंयच्या भाव भयणांना न्याय मेळतलो ही जी अरीज जाल्या रोमी लिपी दिनासतना ती अडचणी आमी फुडो केला जो आमी ह्या जनरेशनान फुडो केला तोच अडचण आमच्या फडल्या पिळगेक जाईना जावचे खातीर ही चडवळ आम्ही दवरता आयज ना तर केनच ने जाते त्यापासून आम्ही सगळी एकवट्या पावल मारतली आणि ही चोवळ आम्ही बॉन पोची ना मेडसोय आणि म्हाका विश्वास असा त्या जे जे एम एल ए बरोबर गेला तेणी सगळल्याने आपलो बरो सहकार दिला आणि दिला आणि सांगला आम्ही तुमच्या फाटोफोट आसात म्हणून आणि हांव जाणां आमचो हो सरकार पळय आहा तो आमकां दितलोच म्हणून किया कायद्यान मे असा कायद्या प्रमाणे मेवतली तो देतो हे झूज केन्ना सोपतली हे झूज सोंपतले जेन्ना रोमी लिपी देवनागरी बरोबर तितलोच अधिकार आमकां मेळटलो नाका आमच्या फुडले पिळगेक देवनागरी लिपीच्या सोपक्यान रावन तिचे गुलाम जाऊन आमचे गोयकार आमचे भगे मागे खूप वेदेले आम्ही पेपरांचे आयकत की फुडे सरकारी नोकऱ्यां देवनागरी लिपी वापरतेले दे म्हणून आमचे गोयकार जे रोमी लिपी पासून जुजलेले तांचे किती या सरकारान हाचे विचार करचो आणि खात्री असा जे सगळे बोऱ्या मनात जाता बऱ्या मनान सांगता ते सरकार आयकतलो आणि आमचे रोमी लिपी जो जी ओनीस जाल्या तिका आमकां न्हीद करून दितलो सास बी कवी भोवती सास एस ए एस बी ए च टायटलीज इन रोमी लिपी वाय यो हिंदी फिल्म एन अदर फिल्म टायटल रोमी लिपी वाय माय डियर फ्रेंड्स टुडे वी आर ऑन अ हॉर्न्स ऑफ अ डायलेमा जे आमचे येणे असा ते येणे वेतात हालीचं एक ओनी के एकॅमी त्यात्रिसांचे एकमीत योग्य तयात्रिस मेळोक ना आफ्टर वन इयर ऑफ सस्पेन्शन दे डी नॉट फाईन वन टिया त्रिस टू गेट द चेअर ऑफ द चर्मिन डेट टू ब्रिंग अ नॉन टिया्री व्हाय वी हॅव गॉट पीपल इन तिया फोरम ओडवोकेट्स डॉक्टर्स प्रोफेसर्स वी हॅव गॉट पीपल वू हॅव बीन वर्किंग एज मॅनेजर ऑफ बँक्स यू कु नॉट फाईन वन पर्सन अँड द पर्सन सेज ही इज ब्रॉड किया तिया्री झोगडात म्हणून खुं झोगडल्यात खुं झोगल्यात शी देथिंग वीच इज नोन एज बेट अप नॉलेज इज अ डेंजरस थिंग आणि हे मोनीस आता आमचे तांकां पार्टी घालून तांकांय आपल्या घेवन घेऊन आपण चोव आय आस्क यू ऑल दोज सीन दीस ऑन द विडियो प्लीज टेक अ स्टेप फॉर्वड टू डू समथींग बिकॉज इफ यू नॉट डू इट नॉ वी वील नॉट गेट द ऑपॉर्चुनिटी अगेन आम्ही मायनोरिटी आमची आर्टिकल ट्वेंटी नाईन वन सांगता की आमकां सा, हक्क असा आमची लँग्वेज आमची लिपी आसा ती जाय म्हणून तर आम्ही एज पर आर्टिकल ट्वेंटी नाईन सरकाराला डिमांड कोतात आमकां ही लिपी जी आसा ताका देवनागरी बरोबर मान्यता दी म्हणून तर हांव तुमकां सगळ्यांना आनी एक पाटी काळजात देव बरे करू म्हणटा तशेंच सगल्या हांव तिया्रिस्त सगल्या तयात्रिस भावां भावांनी आमकां फटले आम्ही धोरण मडगाव केले त्यांना जयतेस भाव आमचे बरोबर असलेले तर हे पुढे आम्ही फुढे फुढे पावला मारतात त्यांना आमक सगळे तयाभांची गरज असा तर आता सपोर्ट करचो माझा आवाज आमच्या गोयच्या कर्नाटक सांगता जे तया्र आमचे रोबी रिपील ववराडी घरून हा घडवून हा जो त्या बरं नागून हाका तुम्ही तुमचा सपोर्ट करात कित्याक आमची रोमी लिपीचा इतिहास हांसूनच असा आणि हातूनच आमचे इतिहासाचे जी आसा ती जमनीन भितर गुटलेली असतात देखून आमच्या तरणाट्यांनी जे कोण कोकणी रोमी खातीर आपले फुडले मन दिवन काम करू सोदतात तांणी हे वार चालूच आनी आमचे गोंयचे भाव जे रोमी खातीर रोमी लिपी खातीर सदां वावुरतात तांणी ताका सदां सपोर्ट करचो दोर मान मिळचे खाती आम्ही एकोटार रावून जाय आणि हे झूज आम्ही चालूच दोरूक जाय दर दो हा सजमतां सगळे आम्ही हचे फुढे हच्याहून ओढे संख्येन एकटून हे झूज झुजतले आणि न्हीद मेवतली रोमी कोंकणी फकोत पाळकाचेर तियात्रांनी आणि इगोर्जांनी आमची जीव उरलेली दिसता तर ही जीवी उरवून हा का म्हाका दिसता आमच्या तया्रिस्ची चड गरज तर जेन्ना फुडें ही कमिटी तुमक मातलेली तुम्ही तयात्रिस्तांनी व्हड संख्येन फुडें सरचे आणि ही आमची रोमी लिपी जिका फाव तुझा दर्जा दो, मेळोक ना तो घेवचो म्हूण तुमकां म्हजो उलो कोंकणी रोमी लिपीचे अन्याय झाला ती आमचे कोंकणी लिपीचे नीत ओनीद केला ती मी मेळून घेऊन आम्ही हंगास सगळी एक आणि हा मागता आमचे एम एल ए चीफ मिनिस्टर तांचे लागी ही अन्याय झाला ती न्हीद मिळवून घेतली म्हणून दिसना देवनागरी सर्वाय आणि थोड्या देवनागरीचे जे रोमीचे आड म्हाका समजण दे वॉन्ट टू कमी एथ देवनागरी ऑल्सो या देवनागरी देम सेल्फ बरे आता रोमी नाका मोब रोमीच्या आडकळ हाडप इट इज एनदर वे ऑफ सारख्या सगळ्यां घेऊन फोंडा वसपास होईल देवनागरी भाषे जाता सौथा रोमी हा म्हणून जाता मोर देज सेल्फ एल गो टू इंटरनॅशनल लेवल मागोन मागोन आशा करून करून टायम झाला काबार त्याच्या आधी आणि हुंची लिपी हाडून कोंकांक ला हा युकोर असो नाकात त्या दुकोरच झाल्या